ओके, बीड ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायवसे. आज देशाचे केंद्रीय मंत्री रामदास आठवले बीडमध्ये यांचा आज दौरा आहे. त्यानिमित्तानं खास रिपाईच्या वतीनं त्यांचा भव्य दिव्य सत्कार समारंभ या ठिकाणी आयोजित केला आहे. राज्यामध्ये दसरा मेळाव्याला मोठ्या प्रमाणावर काही राजकीय पक्ष आपापला दसरा मेळावा मेळाव्याच्या माध्यमातून संवाद साधतात. मात्र त्या अगोदरच बीडमध्ये रिपाईच्या वतीनं हा भव्यदिव्य हा मेळावा आज आयोजित केला आहे. आज दुपारनंतर या ठिकाणी केंद्रीय मंत्री रामदास आठवले येणार आहेत. त्यांचा भव्यदिव्य सत्कार या ठिकाणी पार पडणार आहे. तत्पूर्वी बीड जिल्ह्यातून या ठिकाणी भव्य दिव्य स्वरूपामध्ये निळं वादळ या ठिकाणी येणार आहे. रिपाईचे प्रदेशाध्यक्ष तथा बीड जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष पप्पू कागदे यांना खऱ्या अर्थानं पाठबळ मिळणार आहे, कारण त्यांचं अनेक दिवसाचं स्वप्न आहे आमदारकीचं. ते खऱ्या अर्थानं आता स्वप्न साकार होणार आहे. त्यांना रामदास आठवले केंद्रीय मंत्री आहेत, त्यांच्याच पक्षाचे आहेत, त्यांना ते पाठबळ देतील का आणि या ठिकाणी आल्यानंतर काय बोलणार आहेत याकडेच सर्वांचं लक्ष लागलं आहे. मात्र दसरा मेळावा आणि रिपाईचा हा महामेळावा यामध्ये मात्र काय बोलतात याकडे सर्वांचं आता लक्ष लागलंय. त्याच अनुषंगानं या ठिकाणी भव्य दिव्य या स्वरूपामध्ये रिपाईच्या वतीनं आंबेडकर चळवळीमध्ये काही तरुण कार्यकर्ते आहेत त्यांच्या वतीनं या ठिकाणी नियोजन केलंय. आता काही तासामध्ये या ठिकाणी रामदास आठवले येणार आहेत, त्यांचा भव्य दिव्य सत्कार होणार आहे आणि ते काय बोलणार आहेत याकडेच आता सर्वांचं लक्ष लागलंय.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मोंढा रोड, बालाजी मंदिर जवळ, बीड.
कागदपत्र सुरक्षित देशामध्ये राहू शकतात. या पद्धतीचं कागदपत्र हरवू न देण्याची खात्री.
शंभर रुपयामध्ये खाईल.
जाहीर आवाहन. अँटी करप्शन ब्युरो बीडतर्फे जनतेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आवाहन.
बीड जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की शासकीय कामाकरिता लाच मागणाऱ्या लोकसेवकांविरुद्ध तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंध विभाग बीड या कार्यालयाशी संपर्क साधावा. संपर्क शंकर शिंदे, पोलीस उपअधीक्षक बीड. संपर्क क्रमांक त्र्याण्णव पंचावन्न शंभर शंभर.